नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Rational Maratha ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण नवरात्र समण परंपरेतील मूळ स्वरूप व ब्राह्मणवादी विकृतीकरण या विषयावरील एक शोधनिबंध बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. भारतीय समाजात आज नवरात्र म्हणजे देवीची उपासना, दुर्गा कालीची पूजा, महिषासुराचा वध, आरत्या, गरबा, dandia, नवस व उपवास अशी सर्वसामान्य ओळख आहे. पण या सणाचा मूळ इतिहास पाहिला तर तो आजच्या कथांशी पूर्णतः भिन्न आहे. मित्रांनो, आता आपण आजचा आपला हिंदू धर्म म्हणजेच ब्राह्मण धर्म, ज्यात सर्वश्रेष्ठपदी ब्राह्मण आहेत, त्या आपल्या धर्माविषयी थोडक्यात माहिती सुरुवातीला जाणून घेऊया. प्राचीन भारतात हिंदू हा शब्द अस्तित्वातच नव्हता. हिंदू हा शब्द मूळ भारतीय नसून इराणी म्हणजेच पर्शियन लोकांच्या उच्चारातून आला आहे. सिंधू नदीला म्हणजेच आजच्या इंडस नदीला पर्शियन लोक हिंदू म्हणत. मुळात हिंदू म्हणजे धर्म नव्हे तर स्थानिकांची भौगोलिक ओळख होती. ग्रीक, पर्शियन, अरब लोकांनी हिंदू हा शब्द भारतात राहणाऱ्या लोकांसाठी वापरला. अरबी आणि फारसी ग्रंथांमध्ये इसवी सन 8व्या ते 12व्या शतकात हिंदू हा शब्द भारतीय, प्रामुख्याने बौद्ध, जैन, शैव, वैष्णव सगळ्यांनाच उद्देशून वापरला जात होता. हिंदू हा शब्द स्वतः भारतीयांनी धार्मिक अर्थाने फार उशिरा स्वीकारला. भारतीय ग्रंथांमध्ये हिंदू हा शब्द 12व्या ते 13व्या शतकापासून फारसी लेखनामुळे हळूहळू दिसतो. पण हिंदू धर्म म्हणजेच हिंदुइझम ही संज्ञा इंग्रजांनी 18व्या ते 19व्या शतकात पक्की केली. इंग्रजांनी 1806मध्ये हिंदुइझम हा शब्द पहिल्यांदा लिखित स्वरूपात वापरला, म्हणजेच ख्रिश्चन मिशनरी पब्लिकेशन्स आणि औपनिवेशिक प्रशासनिक कागदपत्रांमध्ये. प्राचीन भारतीय समाजात समण परंपरा अस्तित्वात होती. या परंपरेत लोक ज्ञान प्राप्त केलेल्या व्यक्तीला बुद्ध म्हणत आणि अजून ज्ञानमार्गावर असलेल्या साधकांना बोधिसत्व म्हणून मानत. या समण परंपरेत जे सण उत्सव होते ते मानव केंद्रित, करुणा, प्रज्ञाप्रधान आणि सामाजिक एकतेवर आधारलेले होते. नवरात्र हाही असाच एक उत्सव होता. मूळ नवरात्रीचा संबंध ऋतुचक्र, साधना आणि बोधिसत्वांची स्मृती यांच्याशी होता. परंतु कालांतराने विशेषतः ब्राह्मणवादी वर्णव्यवस्था लागू झाल्यानंतर या सणावर अतिक्रमण झाले. मूळ बुद्ध बोधिसत्व केंद्रित नवरात्र विकृत करून त्यात दुर्गा कालीच्या देवदानव युद्धकथा घालण्यात आल्या. यातून तारा व manjushree या बोधिसत्वांच्या मूर्त्यांना अनुक्रमे दुर्गा व कालीदेवी म्हणून रूपांतरित करण्यात आले. या शोधनिबंधाचा उद्देश आहे नवरात्रीचा मूळ इतिहास समजावून सांगणे, समण परंपरेतील बुद्ध बोधिसत्व पूजेचा संदर्भ मांडणे, तारा व manjushree बोधिसत्वांचे महत्त्व व त्यांचे रूपांतर स्पष्ट करणे, ब्राह्मणवादी हस्तक्षेपानंतर झालेला बदल क्रमाने दाखवणे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. समण परंपरेचा मूलाधार, समण परंपरेची ओळख. समण म्हणजे समानतेचा मार्ग अनुसरणारा साधक. भारतातील प्राचीन समाजात लोक स्वतःला आर्य, अनार्य, ब्राह्मण, शूद्र अशा विभागात बघत नव्हते. ते स्वतःला गणसमूहाचे सदस्य मानत. शाक्य, कोलीय, लिच्छवी, मल्ल यासारख्या गणराज्यात लोक राहत होते. या गणराज्यातूनच समण परंपरा विकसित झाली. यात यज्ञ, हवन, देवपूजा यासारख्या विधींचा अभाव होता. जीवनात नीती, करुणा, प्रज्ञा आणि मैत्रीभाव यांना महत्त्व होते.
अहिंसा, श्रम, विचार स्वातंत्र्य यावर समाज उभा होता. बुद्ध व बोधिसत्व या परंपरेत जे साधक आत्मज्ञानाची परमोच्च अवस्था प्राप्त करीत त्यांना बुद्ध म्हटले जाई. म्हणजे बुद्धमार्गावरील बुद्ध हे सर्वोच्च पद होते. तर अजून साधनेच्या मार्गावर असलेल्या साधकांना बोधिसत्व अशी पदवी दिली जात असे. बुद्ध म्हणजे पूर्ण प्रज्ञावान, बोधिसत्व म्हणजे अजून मार्गावर असलेला पण करुणा, प्रज्ञा यांचा धनी. लोक बुद्धांप्रमाणेच बोधिसत्वांचाही सन्मान करीत, कारण तेही भविष्यात बुद्ध होऊ शकतात अशी धारणा होती. सण उत्सवांचा आधार. समण परंपरेतील सण उत्सव हे ऋतुचक्राशी जोडलेले, सामूहिक साधना व स्मरणाशी संबंधित आणि मानवी कल्याणाशी निगडीत होते. नवरात्र ही याच परंपरेतून उदयाला आलेला सण आहे. नवरात्रीची मूळ संकल्पना, समण परंपरेतील रूप, ऋतुचक्राशी संबंध. नवरात्रीचा काळ हा पावसाळा संपून हिवाळ्याची सुरुवात होण्याचा असतो. यावेळी शारीरिक मानसिक शुद्धी आणि समुदायभाव टिकवण्यासाठी लोक 9 दिवस साधना, उपवास आणि सामूहिक कार्यक्रम करीत. बुद्ध बोधिसत्व पूजन. नवरात्रीत लोक विशेषतः बोधिसत्वांच्या प्रतिमा सजवत. त्यात तारा बोधिसत्व जी करुणेची माता समजली जाते, manjushree बोधिसत्व जी प्रज्ञेची अधिपती समजले जाते. या मूर्त्यांच्या पूजनातून लोक करुणा, प्रज्ञा, करारीपणा आणि या संरक्षणभाव आत्मसात करीत. 9 दिवसांची साधना. प्रत्येक दिवस विशिष्ट सद्गुणाला वाहिलेला असे. मैत्री, करुणा, मुदिता म्हणजेच आनंद, उपेक्षा, धैर्य, प्रज्ञा, सत्य, समता आणि कल्याण. अशा प्रकारे नवरात्र हा मानवी गुणांच्या साधनेचा उत्सव होता. बोधिसत्व तारा व मंजुश्रीचे महत्त्व. बोधिसत्व तारा, लोकप्रिय श्री बोधिसत्व, संकटातून रक्षण करणारी करुणामयी माता. तिबेट, नेपाळ, महाराष्ट्रातील काही शिल्पात बोधिसत्व ताराचे पुरावे आढळतात. bodhisatva manjushree, प्रज्ञा व ज्ञानाचे प्रतीक बोधिसत्व श्री, हातात तलवार जी अज्ञानाचा छेद करते. नेपाळ, नालंदा, अजंता एलोरा गुफा येथे manjushree प्रतिमांचे पुरावे आहेत. या दोन्ही बोधिसत्व स्त्रियांचा सन्मान मूळ नवरात्रीत केला जात असे. ब्राह्मणवादी वर्णव्यवस्था लागू झाल्यानंतर मूळ परंपरेवर अतिक्रमण. बुद्धांच्या काळापर्यंत आणि त्यानंतर अनेक शतकापर्यंत समण परंपरा भारतातील बहुसंख्य समाजजीवनाचा पाया होती. बौद्ध स्तूप, विहार, गुफा, विद्यापीठे यातून लोकांचा जीवनमार्ग ठरत असे. परंतु इसवी सन 8व्या शतकाच्या सुमारास आदिशंकराचार्याच्या उदयाने परिस्थिती पालटली. त्यांनी ब्राह्मणवादी वर्णव्यवस्था प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. लोकांमध्ये लोकप्रिय असलेले बोधिसत्व पूजन, सामूहिक साधना, करुणा प्रज्ञेवर आधारित नवरात्रसारखे उत्सव हे थेट ब्राह्मणवादाच्या विरोधात होते. त्यामुळे या सणांचे नंतर हिंदूकरण करण्यात आले. ब्राह्मणवादी रणनीती. लोकप्रिय बोधिसत्वांची मूर्ती जशास तशी ठेवणे, पण त्यांची व्याख्या व कथा पूर्णपणे बदलणे, त्यांना देवदानव युद्धाशी जोडणे आणि वर्णव्यवस्थेला पूरक अशी आख्यायिका रचणे, हीच प्रक्रिया नवरात्रीत दिसते. बोधिसत्व तारा ते दुर्गादेवी. बोधिसत्व ताराचे मूळ स्वरूप.
बोधिसत्व तारा ही करुणा असलेली, रक्षण करणारी माता अशा भावनेची मूर्ती होती. तिला सर्व लोकांची जननी असे संबोधले जात असे. नेपाळ, तिबेट, बांगलादेश व महाराष्ट्रातील काही गुफांमध्ये तारादेवीच्या मूर्त्या आजही सापडतात. रूपांतरणाची प्रक्रिया. ब्राह्मणवाद्यांनी तारामूर्तीला स्वीकारले. तिच्या करुणामय भावनेऐवजी असुर संहारक अशी तिची प्रतिमा केली. महिषासुराचा वध करणारी दुर्गा ही कथा रचली. त्यामुळे लोकांना परिचित असलेली तारामाता हिची दुर्गा माता अशी ओळख निर्माण झाली, ज्याचा परिणाम असा झाला की करुणा व समानतेचा संदेश हरवला. त्या जागी हिंसात्मक युद्धकथा केंद्रस्थानी आली. वर्णव्यवस्थेला पूरक अशी देव जिंकतात व असुर हारतात ही संकल्पना प्रस्थापित झाली. bodhisatva manjushree ते कालीदेवी. बोधिसत्व मंजुश्रीचे मूळ स्वरूप. manjushree ही प्रज्ञा व ज्ञानाची अधिपती होती. तिच्या प्रतिमेत हातात असलेली तलवार अज्ञान छेदणारी होती. हा एक बौद्ध प्रतिकवाद होता. रूपांतरण. ब्राह्मणवाद्यांनी मंजुश्रीच्या तलवारीचे अर्थ बदलले. अज्ञान छेदन हे रूपांतरित करून असुर संहार असा अर्थ लावला. मंजुश्रीच्या मूर्तीला भीषण रौद्र रूप देऊन तिला कालीदेवी बनवले, ज्याचा परिणाम असा झाला, ज्ञानाच्या प्रतीकाचे हिंस्रतेच्या प्रतीकात रूपांतरण झाले. लोकांचा भर प्रज्ञावरून भीती व दडपशाहीकडे वळवला गेला. नवरात्रीचे विकृतीकरण. मूळ स्वरूप समण परंपरेतील ऋतुचक्राशी जोडलेली साधना, करुणा, प्रज्ञा, समता यांची उपासना, तारा व manjushree बोधिसत्वांचे पूजन, सामूहिक भोजन, ध्यान व आत्मशुद्धी. बदललेले स्वरूप. ब्राह्मणवादी. दुर्गा कालीच्या युद्धकथा, महिषासूर, रक्तबीज यासारखे दानव, देव विजयी दानव पराजित या संकल्पनेतून वर्णव्यवस्था न्याय्य ठरवणे, उपवास, आरत्या, हवन, बलिदान यांचा समावेश. विकृतीचे कारण. समण परंपरेच्या लोकप्रियतेला हरवणे, लोकांचा विश्वास नव्या देवीकथांकडे वळवणे, ब्राह्मणांचे धार्मिक व सामाजिक वर्चस्व टिकवणे. आजची नवरात्र व मूळ स्वरूपाशी विसंगती. आजचे स्वरूप दुर्गापूजा, गरबा, dandia, आरत्या, उपवास, देवीला प्रसन्न करण्यासाठी नवस, हवन, बलिदान, महिषासूर मर्दिनीच्या आख्यायिका. मूळ नवरात्रीशी तुलना. मूळ नवरात्र करुणा प्रज्ञेची साधना. आजची नवरात्र युद्ध, हिंसा व भक्तिप्रधान कथा. मूळ नवरात्रीत बोधिसत्व केंद्रस्थानी, आज दुर्गाकाली. शिल्लक पुरावे. नेपाळ व तिबेटमध्ये आजही बोधिसत्व तारा व bodhisatva manjushree यांची उपासना चालते. महाराष्ट्रातील अजंता एलोरा गुफा, नालंदा विद्यापीठ येथे बोधिसत्व तारा, bodhisatva manjushree यांच्या मूर्त्या आढळतात. यावरून स्पष्ट होते की मूळ सण हा बुद्ध बोधिसत्वांशी निगडीत होता. या सर्वांचा निष्कर्ष असा निघतो की नवरात्रीचा उगम हा समण परंपरेतून झाला. मूळतः हा सण बुद्ध व बोधिसत्वांची साधना होता. विशेषतः तारा म्हणजेच करुणा प्रधान माता व manjushree म्हणजेच प्रज्ञेची अधिपती यांची उपासना केंद्रस्थानी होती. ब्राह्मणवादी वर्णव्यवस्था लागू झाल्यानंतर या मूर्त्यांचे रूपांतरण अनुक्रमे दुर्गा व काली म्हणून झाले. मूळ करुणा प्रज्ञाप्रधान नवरात्र हळूहळू हिंस्र युद्धप्रधान नवरात्रीत बदलली. आज आपण साजरा करतो तो सण हा मूळ नवरात्र नसून त्याचे विकृत स्वरूप आहे. धन्यवाद मित्रांनो.